गुढीपाडवा या सणापासून हिंदू नववर्षाला सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरा केला जातो. दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात आणि ढोल ताशांच्या जल्लोषात हिंदू नववर्षाचे स्वागत केले जाते. पारंपरिक मराठमोळी वेशभूषा, दागदागिने परिधान करत घरोघरी गुढी उभारत गोळाधोळाचा स्वयंपाक करत नववर्षाचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जाते. मुंबईसह राज्यभरात सार्वजनिक ठिकाणी मोठमोठ्या रांगोळ्या, देखावे आणि शोभायात्रा काढून मराठी नववर्षाचे स्वागत करत आनंद व्यक्त केला जातो. गुढीपाडवा संबंधित असलेल्या पौराणिक कथेनुसार राजा बळी त्रेतायुगात दक्षिण भारतावर राज्य करीत होता. जेव्हा प्रभू राम सीतेला रावणापासून मुक्त करण्यासाठी लंकेकडे जात होते, त्यानंतर दक्षिणे त्यांची भेट बळीचा भाऊ सुग्रीवास झाली. सुग्रीवाने भगवान रामाला बळीच्या कुशासन आणि दहशतीबद्दल सर्व गोष्टी सांगितल्या. त्यानंतर प्रभू रामाने बळीचा वध करून सुग्रीवाला त्याच्या दहशतीतून मुक्त केले. असे म्हणतात की ज्या दिवशी प्रभू रामाने बळीचा वध केला तो दिवस चैत्र शुक्ल पक्षातील प्रतिपदा होता. म्हणून दरवर्षी हा दिवस दक्षिणेला गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. या विजयाची पताका फडकवली जाते. असं म्हणतात की चैत्र शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेच्या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली, म्हणूनच या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला महत्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी जगात पहिल्यांदा सूर्य उगवला असे मानले जाते. म्हणूनच शास्त्रात गुढीपाडवा हा जगातील पहिला दिवस मानला जातो. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय घुसखोरांचा पराभव केला. या विजयाचा आनंद साजरा करत शिवाजी महाराज आणि त्यांच्या सैन्याने गुढी फडकावली. गुढीपाडव्याच्या दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. या उत्सवाशी संबंधित अशी एक मान्यता आहे की या दिवशी शालिवाहन नावाचा कुंभार पुत्राने मातीच्या सैनिकांच्या सैन्याने आपल्या शत्रूवर विजय मिळवला होता. याच कारणामुळे शालिवाहन शकही या दिवशी सुरू होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींनी विश्वाची निर्मिती केली. या दिवसापासून सत्ययुग सुरू झाल्याचेही मानले जाते. पौराणिक कथांचे संबंधित अशी देखील एक मान्यता आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान श्री रामाने बळीचा वध करून दक्षिण भारतात राहणाऱ्या लोकांना त्यांच्या दहशतीपासून मुक्त केले. यानंतर येथील लोकांनी आनंद व्यक्त करत घरोघरी विजयाचा झेंडा फडकावला, ज्याला गुढी म्हणतात. आदिशक्तीचे प्रकटीकरण चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी झाले. या दिवशी गणितज्ञ भास्कराचार्य यांनीही तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण यांच्या आधारे पंचांग रचल्याचे सांगितले आहे. आता गुढीपाडव्याचे महत्व. होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरणात बदलाच्या काळात त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी, पडशासारखे विकार फोफावण्याची शक्यता असते. अशा वेळी शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी व पुढील काळात शरीर निरोगी राहण्यासाठी नववर्षाची सुरुवात कडुलिंबाच्या सेवनाने करतात. गुढीपाडवा हा खास महाराष्ट्रीयन पदार्थांसाठीही ओळखला जाणारा सण आहे. या दिवशी श्रीखंडपुरी, खीरपुरी, बासुंदीपुरी, भाजीपुरी, पुरणपोळी, मसाले भात, कोशिंबीर, चटण्या, लोणचे, पापड, आलूवड्या, बत्तावडे खास साग्रसंगीत पद्धतीने शैलीत नैवेद्य तयार केला जातो. या प्रकारे उभारावी गुढी. गुढीची उंची काठी बांबू पासून तयार केली जाते. काठीला स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या भागाला रेशमी वस्त्र आणि साडी गुंडाळतात. काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचे हार, साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या, पितळ किंवा चांदीचे गडू, तांब्या किंवा फुलपात्र बसवले जाते. ज्या भागाला गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून धुवून पुसून घ्यावी. त्यावर रांगोळी काढून पाट ठेवून गुढीची काठी ठेवली जाते. तयार केली गुढी दारात उंच गच्चीवर गॅलरीत लावतात. गुढीची काठी नीट बांधून काठीला गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करतात. आता गुढी पूजा विधी. गुढी उभारल्यावर गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करतात. निरंजन लावून उदबत्ती ओवाळतात. दूध, साखर, पेढ्यांचा नैवेद्य दाखवतात. सुपारी गुढीला गोड ढोळाचे नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळीस परत हळदी कुंकू, फुले, अक्षता वाहून गुढी उतरली जाते. गुढीपाडवा आरती. गुढी उभारू चैत्रमासी गुढी प्रदा ही तिथी, आरती करुनी वसंत ऋतूच्या महिमा वर्णू किती. विश्वनिर्मिती ब्रह्म करीतो ब्रह्मपुराणी असे, अयोध्येसी वनवासुनी राम पुन्हा परतसे. गुढ्या तोरणे रांगोळ्यांनी स्वागते करीते, आरती करुनी वसंत ऋतूच्या महिमा वर्णू किती. माधव तसे मधुमास ही वेदातील ही नावे, पंचांगाचे पूजन सर्वही करीती मनोभावे. सरस्वतीस गंध ना पाटेही पूजती, आरती करुनी वसंत ऋतूच्या महिमा वर्णू किती. साखरमाळ कडुलिंबाची पाने फुलमाळा, गडू चांदीचा रेशमी वस्त्र कुंकू केशर टिळा. आदराने ब्रह्मध्वज ह्या गुढीस संबोधिती, आरती करुनी वसंत ऋतूच्या महिमा वर्णू किती. पिशाच जाई दूर पळूनी कडुलिंबाचा टाळा, कडू रसाचे सेवन करुनी गुळ जिरे घाला. गुढीपाडवा सण हा पहिला वर्षाचा करीती, आरती करुनी वसंत ऋतूच्या महिमा वर्णू किती. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा ही तिथी, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही कमेंट असेल त्या सुद्धा मला कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.